म्हणणार सुचला.
फटाकडे ऐकून.
अरे विश्वजित राजा.
बोल दैत्या.
अरे कुणाच्या गळ्यामध्ये हार घातला?
तुला काय वचन दिलं होता?
अरे तू तर
क्षत्रिय कुलात जन्माला आलेला राजा आहे दैत्या, विसरू नकोस. अरे तुझा कर्दन काय तो माझा जावई या भुवनेश्वरीनं उत्पन्न करून दिलेला आहे. समोर बघ.
ठीक आहे, समोर बोलव.
त्याच्या गळ्यामध्ये माळ टाकलेले आहे.
बोलव समोर.
बोल.
तू आलास कुठून?
मी.
म्हणजे विश्वजित राजानं मला पूर्णपणे फसवलेलं आहे.
कोणी फसवलं?
विश्वजित राजानं फसवलंय.
तू फसलास.
मी कसा फसलो?
तू विचार करून बघ.
विचार करून पाहू. बोल, तू माझं लग्न असताना तू मधोमध कसा काय आलास? तुला कसं मरण पाहिजे ते मला सांग. इच्छा मरण करणार की युद्ध करून मरणार आहेस?
अरे किती जरी मातला रेडा तरी ते काय होत नाही.
रेडा?
हा.
कसं युद्ध करतोय सांग.
कसं तुला पाहिजे असं.
मल्लयुद्ध करतोय की शस्त्रयुद्ध करतोय?
तू का तू म्हणशील तसं.
कसा पण तयार आहे.
हो.
चल ठीक आहे.